दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. आमचं चॅनल आपलं कसं वाटतं प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. विषय आहे पंढरपूर नगर परिषद निवडणुकीनंतर आता अनेक राजकीय घडामोडींना वेग येतोय. नगराध्यक्षपदी डॉक्टर प्रणिता भगीरथ भालके या विजयी झाल्या, मोठ्या मताने विजयी झाल्या आणि पंढरपूरच्या जनतेने भालके यांच्यावर विश्वास दाखवला आणि भालके गट पुन्हा फॉर्मात आला. गेले काही वर्ष भगीरथ भालके हे सतत पराभवाचा सामना करत होते. विठ्ठल कारखान्याची निवडणूक असेल, तत्पूर्वी जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, यानंतर दोन वेळा सलग विधानसभेची निवडणूक असेल, पराभव होत होता आणि यामुळं त्यांना भगीरथ भालके यांचं राजकारणातलं भवितव्य काय यावर सतत चर्चा व्हायची आणि ते थोडे नाराज होऊन not reachable पण अधूनमधून असायचे, त्यामुळे त्यांना त्याचा फटका बसत होता. मात्र प्रणिता भालके यांनी झंझावाती प्रचार केला. त्यांनी अगोदरच जो जनसंपर्क वाढवला होता त्या जोरावर त्यांचं शिक्षण, व्यक्तिमत्व आणि आक्रमक शैली यावर जनतेने विश्वास ठेवला पंढरपूरच्या. आणि भाजपला चोवीस नगरसेवक भाजपच्या आणि मित्रपक्षाचे निवडून आले, मात्र नगराध्यक्षपदी भाजपचे उमेदवार श्यामल शिरसट यांचा पराभव झाला आणि प्रणिता भालके या विजयी झाल्या. त्यांचे अकरा नगरसेवक सध्या नगर परिषद सभागृहामध्ये आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता भालके गट हा पंढरपूर आणि मंगळवेढा, कारण तीर्थक्षेत्र विकास आघाडी ही मंगळवेढा सुद्धा निवडणुकीला उतरली आणि तिथं बबनराव आवताडे यांच्या पत्नी सुनंदा आवताडे या नगराध्यक्षपदी विराजमान झाल्या. आमदार समाधान आवताडे यांचे विरोधक त्यांचे काका बबनराव आवताडे यांनी भालके यांच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीबरोबरच तिथं काम केलं आणि नगर परिषदेमध्ये सत्ता मिळवली. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये भालके गट पुन्हा आघाडीवर आलेला आहे, स्ट्रॉंग झालेला आहे. इथलं राजकारण हे भालके यांच्या भोवती गेल्या काही वर्षांपासून फिरतंय, मात्र त्यांना विजय मिळत नव्हता. विधानसभेला मतदान त्यांना फार मोठ्या प्रमाणात होत होतं, अगदी कमी मतांनी त्यांचा पराभव होता, भगीरथ भालके यांचा पराभव व्हायचा. मात्र यंदा प्रणिता भालके यांनी जी परा पराभवाची जी त्यांची परंपरा होती ती खंडित केली आणि त्या विजयी झालेल्या आहेत. त्यामुळं भालके गटाची ताकद आता आणखीन वाढणार आहे आणि त्यांच्यापासून दुरावलेले जे नेते आहेत पूर्वीचे ते सुद्धा आता हळूहळू भालके यांच्याबरोबर काम करायला सुरुवात होतील. आता एक प्रश्न असा निर्माण होतो की या नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी सगळा विठ्ठल परिवार एकत्र करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या ग्रँड जो करकमचं हॉटेल आहे या ठिकाणी अनेक बैठका झाल्या. या बैठकांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अनिल सावंत असतील, आमदार अभिजित पाटील असतील माढ्याचे, वसंतनाना देशमुख जिल्हाध्यक्ष असतील, याचबरोबर शिवसेनेचे नेते म्हणजे अगदी एकनाथराव शिंदे यांच्या गटाचे नेते असतील, हे सगळे उपस्थित राहायचे, चर्चा व्हायची. नंतरच्या काळात नागेश काका भोसले जे परिचारक गटाचे होते पूर्वी, नंतर ते तीर्थक्षेत्र विकास आघाडीमध्ये आले, त्यांनी सुद्धा या बैठकांना हजेरी लावायला सुरुवात केली. सहकार शिरोमणी कारखान्याचे अध्यक्ष कल्याणराव काळे सुद्धा आले.
आणि असं वाटत होतं की या निवडणुकीपूर्वी विठ्ठल परिवार पुन्हा एक संघ होईल आणि पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये चांगलं आव्हान उभं करेल. आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत सुद्धा तो परिचारक पर्यायानं भाजपपुढं आव्हान निर्माण करेल. मात्र भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये राज्याची सत्ता आहे, जिल्ह्याची सगळी सत्तास्थानं आहेत. अशा वेळी आमदार अभिजित पाटील माढ्याचे जे परिचारकांच्या विरोधात खूप आक्रमक असतात, त्यांनी नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने मात्र ऐन रणधुमाळीमध्ये शांतता बाळगली. त्यांनी स्वतःची विठ्ठल परिवर्तन विकास पॅनल लावला. जे अभिजित पाटील भालकेंबरोबर काम करायला तयार होते, चर्चा झाल्या होत्या, परंतु त्यांनी ऐनवेळी या तीर्थक्षेत्र विकास आघाडीपासून अंतर राखलं आणि त्यांनी स्वतःची आघाडी या निवडणुकीत उतरवली. फार काही जागा त्यांनी लढू शकल्या नाहीत, बारा जागा लढवल्या. नगराध्यक्षसाठी त्यांनी जे उमेदवार दिले होते त्यांनी उमेदवारी आपली मागं घेतली आणि प्रणिता भालके यांना पाठिंबा दिला. असं असताना सुद्धा अभिजित पाटील यांनी प्रचाराचा शुभारंभ पंढरपुरामध्ये केला, आपल्या आघाडीच्या उमेदवारांकरता प्रचारही केला. एकही नगरसेवक निवडून आला नाही. मात्र चर्चा एवढी मोठी की जे अभिजित पाटील आमदार आहेत माढ्याचे, त्याला पंढरपूरचा निम्मा भाग जोडलेला आहे, बेचाळीस गावं जोडलेली आहेत, त्यामुळे पंढरपूर शहर तालुक्यावर त्याचा परिणाम होतो माढ्याच्या आमदारकीचा. असं असताना सुद्धा त्यांनी ऐनवेळी निवडणुकीत अशी जी भूमिका घेतली ती मात्र अत्यंत अनाकलनीय ठरली. त्याच वेळी कल्याणराव काळे जे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, प्रांतिक सदस्य आहेत, सहकार शिरोमणी कारखान्याचे अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा सुरुवातीला भगीरथ भालके, दिलीप धोत्रे यांच्याबरोबर उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या पहिल्या दिवशी. नंतर मात्र त्यांनीही निवडणुकीपासून दुरावा राखला, भालकेंपासून दुरावा राखला. कारण लक्षात आले, महायुतीमधल्या राष्ट्रवादी हा घटक पक्ष आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी पंढरपूरची निवडणूक, मंगळवेढ्याची निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केली होती, कारण तो विद्यमान आमदार समाधान आवताडे भाजपचे आहेत, ज्येष्ठ नेते प्रशांत परिचारक माजी आमदार हे भाजपचे आहेत आणि त्यांच्याकरता वाट सुकर करण्याचा प्रयत्न वरून होत होता. मात्र जनतेने शेवटी करायचं तेच केलं. म्हणजे अभिजित पाटील तीर्थक्षेत्र विकास आघाडीबरोबर आले काय नाही आले काय, कल्याणराव काळे आले काय नाही आले काय, पण जनतेने भालके यांची साथ केलेली आहे. असं असताना सुद्धा पुन्हा भालके गट हा ह्या सगळ्या नेत्यांना बरोबर घेण्याचा प्रयत्न करणार हे निश्चित आहे. नूतन नगराध्यक्ष डॉक्टर प्रणिता भालके यांनी काल विठ्ठल कारखान्यावर जाऊन स्वर्गीय औदुंबरअण्णा पाटील, कर्मयोगी औदुंबरअण्णा पाटील यांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं. त्याचबरोबर त्या भाळवणीला गेल्या, तिथं सहकार शिरोमणी कारखान्यात जाऊन त्यांनी सहकार शिरोमणी वसंतराव काळे यांच्या प्रतिमेचं, त्यांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं. त्यांनी आपली भूमिका स्पष्ट ठेवलेली आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे. स्वर्गीय भारतनाना भालके यांनी दोन हजार नऊ मध्ये जेव्हा विधानसभा जिंकली, जवळपास अठ्ठावीस वर्षानंतर विठ्ठल परिवारामध्ये त्यावेळेस अठ्ठावीस ते एकोणतीस वर्षानंतर आमदारकी आली होती आणि त्यांनी त्याचा फायदा करून घेत सर्व विठ्ठल परिवार एकत्र केला होता. स्वर्गीय राजूबाबू पाटील असतील, युवराज पाटील असतील, ह्या सगळ्यांना त्यांनी स्वतःच्या संचालक मंडळात कारखान्यामध्ये सुद्धा सामावून घेतलं आणि एक संघ विठ्ठल परिवार ठेवण्याचा प्रयत्न केला होता. का तर तालुक्याच्या आणि आजूबाजूच्या चार मतदारसंघावर हा तालुका प्रभाव टाकतो, तेव्हा ही आपली ताकद अबाधित एकत्र असले ती अबाधित ताकद सगळ्यांना सगळं आव्हान देऊ शकते आणि आपल्या कार्यकर्त्यांना विविध पदं मिळू शकतात, त्या निवडणुकांमध्ये विजयी होऊ शकतात, संस्था आपण ताब्यात घेऊ शकतो. हे सगळं नानांना माहीत होतं आणि अशीच भूमिका आता भालके यांनी ठेवलेली आहे. मंगळवेढ्यामध्ये बबनराव अवताडे यांच्याबरोबर त्यांची मैत्री उपयोगाला पडली. त्या ठिकाणी नगराध्यक्ष सुनंदा अवताडे विजयी झाल्या. पंढरपूर पंढरपूरमध्ये प्रणिता भालके या विजयी झाल्या. दोन्हीही मतदारसंघातली शहरं ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या ताब्यात आली. हा फार मोठा फटका भाजपला तर बसलेलाच आहे, याचबरोबर परिचारक आणि आमदार समाधान अवताडे यांना सुद्धा हा फार मोठा दणका बसलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आता भालके हे या निवडणुकीमध्ये पूर्वी काय झालं आणि आता काय असं याचा विचार न करता आमदार अभिजित पाटील असतील किंवा कल्याणराव काळे असतील यांच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न भगीरथ भालके करतायत. आता येणाऱ्या काळामध्ये सुद्धा फार विचित्र परिस्थिती पंढरपूरच्या राजकारणामध्ये होताना दिसते. जर आता भगीरथ भालके यांची वाढणारी ताकद पाहता आणि डॉक्टर प्रणिता भालके यांची क्रेज हे सगळं पाहताना आणखीनही इथली जनता स्वर्गीय भारतनाना भालके यांना मानते, त्यांच्या विचारांना मानते. अशा परिस्थितीमध्ये आक्रमक झालेला भालके गट हा येणाऱ्या विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मोठी भूमिका बजावू शकतो किंवा तो पुन्हा सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करू शकतो. याचबरोबर ते पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात सुद्धा प्रबळ दावेदार झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता पुढे पुढचं राजकारण जे आहे पंढरपूरचं ते कसं असणार हे त्या काळात दिसेल. आता आमदार अभिजित पाटील यांची भूमिका काय असणार आहे, कारण ते तर भगीरथ भालके यांना विरोध करतच इथपर्यंत आले आहेत. राजा का बेटा राजा नहीं बनेगा असं म्हणणारे अभिजित आबा पाटील यांनी विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीमध्ये भगीरथ भालके यांच्या विरोधात पॅनल लावलं, तेव्हा युवराज पाटील यांनी स्वतंत्र पॅनल लावलं. तिरंगी लढतीमध्ये आमदार अभिजित पाटील यांचं पॅनल विठ्ठल कारखान्यावर निवडून आलं आणि विठ्ठल कारखाना जिंकल्यानंतर सभासदांमध्ये विश्वास निर्माण झाला. चांगला कारखाना चालवतात हे पाहिल्यानंतर माढ्यातल्या जनतेने सुद्धा अभिजित पाटील यांच्यावर विश्वास दाखवला. अनेक वर्ष सहा टर्म आमदार असणाऱ्या बबनदादा शिंदे यांच्याबद्दल असणारी अँटी इन्कम्बन्सी थोडीशी असतेच, त्याचा फायदा घेत अभिजित पाटील यांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून नको इथं निवडणूक लढवायला म्हणून ते माढ्यात गेले आणि विजयी झाले अवघ्या तीन चार महिन्याच्या तयारीमध्ये. त्यांना तिथं मोहिते पाटील असतील किंवा शिंदेचे जे विरोधक आहेत सगळे, त्यांनी मदत मोठ्या प्रमाणात केली. तसं असलं तसं जरी असलं तरी अभिजित पाटील यांचं लक्ष हे पंढरपूरवर जास्त होतं आणि नगर परिषद निवडणुकीची तयारी त्यांनी फार पूर्वीपासून केली होती. मात्र ऐन निवडणुकीमध्ये त्यांनी जी घेतलेली भूमिका होती ती अत्यंत अनाकलनीय ठरली. लोकांच्या मनामध्ये त्याच्याबद्दल थोडीशी नाराजी होती. सरळ सरळ एक जेव्हा तुम्ही भालकेंबरोबर एकत्र काम करण्याचं ठरवता आणि नंतर नाही म्हणून तुम्ही बाजूला सरकता, कल्याणराव काळे यांची सुद्धा भूमिका अशीच झाली. जे कल्याणराव काळे यांच्या सहकार शिरोमणी कारखान्याच्या निवडणुकीकरता म्हणून भगीरथ भालके यांनी, युवराज पाटील यांनी सगळ्यांनी प्रचार केला होता आमदार अभिजित पाटील यांच्या पॅनल विरोधामध्ये आणि मोठ्या प्रमाणात तेव्हा आरोप प्रत्यारोप झाले होते. तेव्हा भालके हे काळेंच्या पाठीशी खंबीरपणे उभारलेले. मात्र जेव्हा प्रणिता भालके या पंढरपूरच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी करता उभार नगराध्यक्ष पदाकरता उभारल्या तेव्हा काळ्यांचं पण नैतिक कर्तव्य होतं, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्ष हे आधी तीर्थक्षेत्र विकास आघाडी होती, सर्वपक्षीय आघाडी होती, तिथं मनसे होती, शिवसेना होती, काँग्रेस होती, राष्ट्रवादी होती, सगळेच पक्ष होते त्याच्यामध्ये. मात्र वरून येणारा दबाव हा सगळ्यांवरच या निवडणुकीमध्ये पडलेला पाहायला मिळाला. अभिजित पाटील हे निवडून आल्यानंतर त्यांच्या पक्षाचे दहाच आमदार राज्यामध्ये आहेत, सोलापूर जिल्ह्यात त्यातले चार आमदार आहेत आणि मतदारसंघाचा जर विकास करायचा असेल, कामं करून घ्यायची असतील, कारखान्याची मदत, कारखान्याला मदत हवी असेल, ह्या सगळ्या गोष्टींकरता त्यांना भाजपची गरज होती. म्हणून त्यांनी देवेंद्र फडणवीस असतील किंवा त्यांचे जवळचे मित्र आमदार प्रवीण दरेकर असतील, jaykumargore असतील मंत्री, याचबरोबर राज्याच्या मंत्रिमंडळातल्या अनेक नेत्यांबरोबर आपले संबंध चांगले ठेवले. खरं तर भाजपबरोबर त्याचे संबंध पूर्वीपासून चांगलेच होते. आता त्यांनी या आमदारकीच्या काळामध्ये त्याचा वापर करून मतदारसंघाचा विकास करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळं कदाचित पुढच्या काळामध्ये भाजपची आपल्याला गरज आहे, सत्ता सत्तेची गरज आहे हे लक्षात घेऊन जसं भाजप सांगेल तसं करण्याचा प्रयत्न अभिजित पाटील यांनी केला असावा, त्यांच्यावर दबाव असावा अशी एक मोठी चर्चा होती आणि ती सत्य वाटावी अशी चर्चा होती. मात्र याच काळामध्ये अभिजित पाटील यांच्या विरोधामध्ये भाजपनं माढ्यामध्ये आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित सिंह शिंदे, विक्रमसिंह शिंदे यांना आपल्या पक्षात घेतलं, कमळ त्यांच्या हाती दिलं आणि त्यांची सगळी कामं मार्गी लावायला सुरुवात केलेली आहे. अगदी मोडनिंब एम I D सीची बैठक सुद्धा स्वतंत्रपणे लावण्यात आली, ज्याला आमदार अभिजित पाटील नव्हते, jaykumargore होते, त्याचबरोबर महसूल मंत्री होते, उद्योग मंत्री होते, सचिव होते. हा सगळा जर विचार केला तर भाजपनं आमदार अभिजित पाटील यांच्याशी मैत्री तर राखली, मात्र ऐन नगर परिषद निवडणुकीच्या अगोदर शिंदेंना आपल्या पक्षात घेऊन माढा मतदारसंघामध्ये अभिजित पाटील यांच्यावर आव्हान उभं केलं. तर दुसरीकडं ज्या पंढरपूरमध्ये अभिजित पाटील हे प्रयत्न करत होते परिचारकांना नमोहरम करण्याकरता एक सगळ्यांना एकत्र आणून लढायचं, भारत नानांनी जी भूमिका घेतली होती ती आपण घेऊया, आपण विठ्ठल कारखान्याचे चेअरमन आहेत अशी पण त्यांनी भूमिका घेतली. मात्र ऐन वेळी त्यांनी भूमिका बदलली. या सगळ्या गोष्टीमुळं जनतेमधला विश्वास हा कमी झालेला आहे. आता प्रणिता भालके यांच्या विजयानंतर विठ्ठल परिवार एकत्र होणार का हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. कारण भालके यांच्यावर सुद्धा म्हणजे भालके दाम्पत्यावर सुद्धा वरच्या भाजप आणि शिवसेना यांचं लक्ष आहे. कदाचित ते महायुतीबरोबर जाऊ शकतील असं चित्र आहे. कारण तीर्थक्षेत्र विकास आघाडी पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये विजयी झालेली आहे. बबनराव आवताडे आणि भगीरथ भालके यांनी यापूर्वी एकनाथ शिंदे जे राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री यांची भेटही घेतलेली आहे, त्यांची चर्चाही पूर्वी झालेली आहे. भरत शेठ गोगावले असतील, आमदार राजू खरे असतील, याचबरोबर अन्य नेते, हे सगळं जर आपण विचार केला तर कदाचित भालके हे शिवसेनेमध्ये सुद्धा जाऊ शकतात, कारण त्यांना पंढरपूर तीर्थक्षेत्राचा गाडा हाकायचा आहे, याचबरोबर मंगळवेढ्याचा विकासही करायचा आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये भालके हे सत्ताधाऱ्यांबरोबर दिसले तर आश्चर्य वाटू नये. आणि दुसरीकडे आता अभिजित पाटील, कल्याणराव काळे हे काय भूमिका घेणार, ते एकत्र येणार का भालके, काळे आणि पाटील, आणि पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात पूर्वीसारखा विठ्ठल परिवार एकत्र आणणार का, हेही पाहणं अत्यंत गरजेचं आहे. नमस्कार.